वडकी हिंदकेसरी मैदानाचा गट क्रमांक दहा सुटला. गट क्रमांक दहामध्ये मित्रांनो आज हरण्या सातशे बावीस पब्लिकने मित्रांनो गाडी लागली होती बघताय, परंतु नक्की काय घडलं ते बघताय. जी साईडला गाडी होती दोन नंबर फाटीवरती ती गाडी मित्रांनो हरण्याच्या फाटीत आली, त्याच्यामुळे मित्रांनो हरण्या हरण्यासुद्धा मित्रांनो दुसऱ्या फाटीत आला आणि आज मित्रांनो हरण्याची गटालाच मित्रांनो हार झाली. चांगला टॉपचा पायरासुद्धा होता, परंतु मित्रांनो हार जीत हा खेळाचा भाग आहे. आजच्या या मैदानात हरण्या सातशे बावीसची मित्रांनो आज गटालाच हार झाली. पुढच्या मैदानात नक्कीच कमबॅक करेल. मोठी मैदानं असली की हरण्या गाजवतोच, परंतु मित्रांनो हा नशिबाचा खेळ आहे, हार जीत हा होत राहते. तर कशी वाटले अपडेट नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नक्कीच हरण्याप्रेमी थोडे नाराज झाले असतील, परंतु येणाऱ्या आगामी मैदानात नक्कीच हरण्या कमबॅक करेल. अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच टॉप अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.